नमस्कार, माझे नाव श्रीमती शेख नजमा मैनुद्दीन. मी कड्याहून आले आहे. जीपके प्रशाभाली इथे मी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे शिवराय तुम्ही पुन्हा या. ढाल तोडून वार करतात तिला तलवार म्हणतात, ढाल तोडून वार करतात तिला तलवार म्हणतात. या महाराष्ट्रात एकच राजे होऊन गेले, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. राक्षसी वृत्ती उदयास आली, राक्षसी वृत्ती उदयास आली, माणसातली माणुसकी आता नाही उरली. माणसातली माणुसकी जागवायला, नव्याने भारत देश घडवायला शिवराय तुम्ही पुन्हा या, शिवराय तुम्ही पुन्हा या. आई बहीण आणि चिमुकली कोणी नाही सुटली, कोवळ्या कलीची इज्जत लुटली. स्त्री अत्याचारकारांचा संपवायला, नराधमांचा शिरच्छेद करायला, बलात्कारांना शिक्षा द्यायला शिवराय तुम्ही पुन्हा या, शिवराय तुम्ही पुन्हा या. सासरच्या जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केली, हुंड्यासाठी तिचा पुन्हा गेला बळी. मुलगी आहे म्हणून स्त्री भ्रूण हत्या झाली. स्त्री सन्मानाचे महत्व सांगायला, स्त्री सन्मानाचे महत्व सांगायला शिवराय तुम्ही पुन्हा या, शिवराय तुम्ही पुन्हा या. धर्म जातीवरून दंगा पेटू लागलाय, धर्म जातीवरून दंगा पेटू लागलाय. हा माझा धर्म मोठा, तुझा धर्म छोटा असा प्रत्येकजण सांगू लागलाय. ऍसिड हल्ला होऊ लागला, भर दिवसा रस्त्यावर तरुणीवर हा ऍसिड हल्ला होऊ लागला. शेताच्या बांधावरून भाऊच भाऊचा वैरी झाला. भरकटलेल्या महाराष्ट्राला, भरकटलेल्या महाराष्ट्राला पुन्हा एकदा तुमच्या महान विचारांची गरज आहे. शिवराय तुम्ही पुन्हा या, शिवराय तुम्ही पुन्हा या. आजचा तरुण मुलगा जन्मदात्या मायबापाला वृद्धाश्रमी सोडू लागला. आदर्श मुलगा कसा असतो, आदर्श मुलगा कसा असतो, शिवछत्रपती शिवाजी महाराजासारखा असतो हे दाखवून द्यायला शिवराय तुम्ही पुन्हा या, शिवराय तुम्ही पुन्हा या. तुमच्या महान विचारांची, तुमच्या महान संस्कारांची, तुमच्या महान शासन नियमांची गरज महाराष्ट्राला पुन्हा पुन्हा आहे. म्हणून म्हणून शिवराय तुम्ही पुन्हा या, शिवराय तुम्ही पुन्हा या. तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचे आमचे नाते काय म्हणा. धन्यवाद.